झाला आणि आता म्हणजे त्याच्यावरच, म्हणजे मगाशी पण कोणीतरी गणितावर केलेली हा तुम्ही केलेलीत ना? हां, तर आता मी पण गणितावरच करते आणि स्त्रीला जोडते गणिताशी. स्त्री गणित आयुष्याचे. स्त्री गणित आयुष्याचे. स्त्री गणित आयुष्याचे कठीण आहे सोडवायला, पण गरज आहे उलगडून ते पाहण्यास पुरुषाला. स्त्री गणित आयुष्याचे कठीण आहे सोडवायला, पण गरज आहे उलगडून ते पाहण्यास पुरुषाला. स्त्री करते ते नित्य आनंदाची बेरीज. स्त्री करते ते नित्य आनंदाची बेरीज. काय हवे असते तिला फक्त समाधानाखेरीज. काय हवे असते तिला फक्त समाधानाखेरीज. अन्नाला सदस्यांनी ती नेहमीच भागते. अन्नाला सदस्यांनी ती नेहमीच भागते, नंतर बाकी उरले त्यातच आनंदी होते. कष्टांचा करते ती नित्य पहा गुणाकार. कष्टांचा करते नित्य ती पहा गुणाकार. तिच्यातील हा गुण नेहमी घेतो आकार. स्वयंपाकात सुद्धा तिने गणित साधले असते. स्वयंपाकात सुद्धा तिने गणित साधले असते. वेळेवर पहा सगळ्यांना न्याहारी जेवण मिळते. वेळेवरच पहा सगळ्यांना न्याहारी जेवण मिळते. धन्यवाद.